हो, इथे सुद्धा आहे बघा. मगाशी आपण बघितलं ते हळू. हे बघा, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी मोरया मोरया.
पाडगे पाडगे.
धरले मी.
हा निघालो चल.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आहे बाप्पाचा 11वा दिवस आणि आज आपल्या तळकोकणामध्ये 11 दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन हे कसं केलं जातं पारंपरिक पद्धतीने हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. प्रथा सेम असणार आहे, पण दरवर्षी सर्व एकत्र एकोप्याने कसा उत्सव साजरा केला जातो हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्याचबरोबर म्हणजे आपण आमच्या पुलावरती त्या ठिकाणी आपल्या वाडीतील असतील किंवा पेंडूरमधील इतर वाडीतील सुद्धा बाप्पा त्या ठिकाणी येणार आहेत आणि तिथे सुद्धा आपल्याला त्यांचं दर्शन घेता येणार आहे. आणि तर मंडळी, आता आपण आरतीला सुरुवात करणार आहोत आणि आरती वगैरे झाली की बाप्पा हे आसनावरती बाहेर आणले जाणार आहे, त्यांची विधिवत पूजा केली जाणार आहे आणि त्यानंतर बाप्पा विसर्जनासाठी पुलावर घेऊन जाणार आहेत. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आरतीक सुरुवात करतो. 10 ते 11 आरती अजून करायची आहेत. आता बरोबर वाजले आहेत बघा, 3:30 वाजले. आपल्या 4:30 पर्यंत आरती कंप्लीट करूची आहेत आणि आपल्या वाड्यातलं ते बघा हे बघा. आणि
असं नसा नाही मग खाऊ सांगलेला माका.
म्हणजे आता बरोबर ना 4:30 वाजत आल्यात आणि आपल्याला बाकी ज्या उरलेल्या ज्या आरत्या आहेत त्या कंप्लीट करायच्या आहे. निदान 5:15पर्यंत तरी आपले बाप्पा विसर्जनासाठी बाहेर काढायला पाहिजे, तरच कारण नंतर काळोख वगैरे होतो.
घ्या घ्या घ्या.
राईस.
घेतलं घेतलं. गणपती बाप्पा
मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
तर मंडळी आता आपण दयादाच्या घरी आहोत आणि त्याचा बाप्पा भरपूर मोठा आहे, त्याच्यामुळे आपल्या वाडीतील सर्वजण एकत्र आलेत आणि बाप्पा हे बाहेर जे आसन तयार केलं होतं ना त्याच्यावरती आता बाप्पाला ठेवले, त्यानंतर इथले विधिवत पूजा करतील आणि त्यानंतर आपल्या वाडीतील एकाबरोबर एक जे बाप्पा असणार ते बाहेर काढले जाणार. त्याच्यानंतर एकत्र टेम्पो असेल किंवा छोटा बाप्पा असेल ते डोक्यावरती घेऊन जातात, नंतर टेम्पो वगैरे असतील त्यांना आपण घेऊन जाणार थेट पुलावरती. त्यानंतर आपल्या वाडीतील आता सर्व एकत्र येतील आणि बघूया हे पारंपरिक पद्धतीने आपल्या कोकणामध्ये कसंही बाप्पाचे विसर्जन केलं जातं ते.
वरती लागेल, वरती लागेल बघ जवळ.
पार्वतीच्या बाळा
अरे तूच हलतोय, पाठ हलत नाही.
गणपती बाप्पा मोरया.
बस
चल चल पुढे चल, चालत राहा.
मंडळी आता आपण पुलावरती चाललो आहे, कारण अजूनही बाप्पा आहेत ते यायचे आहेत. आता आपल्याकडे थोडा गाड्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे ना आपल्याला चार चार बाप्पा पुढे घेऊन जावे लागतात आणि अजूनही बाप्पा अजून आहेत मागे. तर आपण आता पुलावरती जाऊया आणि आपल्या गावातले सुद्धा ना बरेचसे बाप्पा हे निघाले आहेत विसर्जनासाठी. तर आपण आता पुढे बघूया. तर मंडळी आपण आता नाक्यावरती आलो आहे आणि बरेचसे बाप्पा आता ना निघाले आहेत आपल्या गावी. तर मंडळी बघा जवळपासचे बाप्पा आहे ना त्यांना गाडी ना तर असे घेऊन चालले बघा. हां हळू घे हळू घे. तर मंडळी चल घेतलं मंडळी बघा बाप्पाचं. नमस्कार नमस्कार नमस्कार. तर बाप्पांचं विसर्जन करून बा निघाले आहेत. आणि आता आपण व्हाळावरती आलो आहे, थोडा लेट झाला कारण आपले पण बाप्पा मागून येत आहेत.
हळू चला, पायात धोंडे लागतले, काही गडबड करू नको. पाठी पाठी बघ, पाठी बघ.
तू पाठी जा, पाठी जा.
सावकाश, काय गडबड नाही, सावकाश घे.
तर मंडळी आपल्या वाडीतील अर्धे बाप्पा पुढे गेल्यात आणि बाकीचे 3 गाड्यामधून आपले बाप्पा चालले पुलावरती आणि आपल्या वाडीतील. आणि या गाडीमध्ये सुद्धा आहे एक बाप्पा आहे बघा. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. आता आपण ना राणेवाडीमधील जे काही बाप्पा आहेत ते आपण आता बघूया. आता आपल्यासोबत ते पुढे चालले आहेत. हे बघा, त्यांच्याबरोबर सर्व भाविक भक्तजन सुद्धा आहेत. बघा, इकडे सुद्धा बाप्पा आहेत. तुमचं गणपती तुमचं पण हा मग असं त्या पुढे बरेच आपल्या वाडीतले बाप्पा दिसले ते बघा. इथे सुद्धा आहे बघा. मगाशी आपण बघितलं ते हळू. हे बघा, तर मंडळी बघा, एक मिनिट एक मिनिट जरा एक. हो, मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा.
मोरया.
2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
आपा मंगल मारू नको.
पाटी म्हणजे हा पेटा.
पुढे जाऊ दे ना रे.
पाटी घे, पाटी घे.
राव, जाऊ दे एवढं.
अगरबत्ती कोणी लावले? अरे अगरबत्ती कोणी लावतात?
गणपती बाप्पा.
लिंग लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे
बाप्पा विसर्जनासाठी घेऊन चाललोय.
काय नाही, तो आपण उचलून धरतो.
ह्या कोणी काय केलं ना?
मोरया.
ताट राहा, ताट राहा. आता चौऱ्या पायाखाली धोंडी असते ना, पाय आपटतले, आरामात चल. काढले ना की काय धोंडे हयच होते.
पाटी पाटी दे, पाटी पायऱ्याच्या समोर त्या IT.
हयच गणपती आहे बघ.
इडो खाया, इडो खाया.
त्याच्याकडे घे, या गणपतीच्या पाठी घे रे, या गणपतीच्या पाठी घे.
सोड बाजू पाठ कर.
माती काढते रे मी.
इथे ह्याच्या गणपती ठेवलेली आता.
होय होय होय.
हा, पुढे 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 पुढे
पुढे ना पुढे. हा ठेव.
गणपती आले.
पाणी भरला, पाणी भरला.
ए आधी गणपती पाणी
अरे नाही रे, खाली गणपती उगाच मेरून बॉम्ब मारतात.
उचल उचल हेमल्या, उचल.
चल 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 माझे बाप्पा.
अच्छा काय केलं?
अरे अरे अरे
मोरया.
हात लाव, हात लाव.
ये बाजू राव, बाजू राव. अरे अरे राव.
ताट कमरे ताट राव.
गणपती बाप्पा.
मोरया.
अंदर हात.
मागे रे बाजूत राहतो गणपती या.
अरे गणपती पाडू नको रे.
पाठ धर, पाठ धर.
संवाद गणपती.
धरले, पाठ धरलो गणपती घ्यायचा.
अरे गणपती मागे येऊन दे रे.
गणपती घ्यायचा, घ्यायचा गणपती. पाठ धरलो.
सरळ करा गणपती.
हो बरं.
खालीच घ्या सर्व.
ए थांब, हे पाणी
गणपती
मोरया.
हात लाव, हे जोर होता. हे हाय वर कोणतरी.
अरे त्याने पाठी चला सरळ.
मामा खाई ठेवलो.
आणि गणपती बरोबर आहे. आणि मंडळी हे बघा,
गणपतीच्या बाजू
उंदीर मामा की जय. तर मंडळी भरपूर काळोख झाला, त्या काळोखात आता बघूया की आजूबाजू बाप्पा सुद्धा असतात, त्याच्यामुळे हे बघा सगळेजण आता दया दयाचो गणपती विसर्जन कर.
गणपती आहेत सगळीकडे.
ए पाच कोण धरता?
दया गणपती जरा दया.
आमची पाचची बाजू आता.
गणपती बाप्पा.
हा घे घे.
हा
पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे पहिला तू.
गेला गेला.
हा जाऊ दे.
त्याला माती काढ रे.
ए पाठ घे, पाठ घे, सोडशील ना काही.
ए माती घ्या, माती घ्या,
ए सोरन, सोरन ये.
हे माती घे, माती घे एकान.
माती पाठ घ्या.
ए बुडव बुडव.
गोप्र हा बरोबर.
कमाल आहे पुढे, पाठून जाऊ नको, पाठून जाऊ नको. गणपती बाप्पा मोरया.
चल घे, पाड घे, पाड घे.
धरलंय मी, धरलंय.
नाही
नाही म्हणता,
हा निघालो चल.
अरे
पाणी पिऊ आहे सर सर तोंडात ना पाणी बघ असलं आता.
आता मंडळी आपण बाप्पा विसर्जनासाठी घेऊन चाललोय.
ह्या कोणी काय केलं ना?
मोरया. हा होय, हळूहळू.
कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.